आपले शरीर हे पंचमहाभूतापासून बनलेलं आहे आणि आपलं हे शरीर पंचमहाभूतामध्येच विलीन होणार आहे. आता मला सांगा, जे पंचमहाभूतामध्ये आपण जे घडलं गेलो आणि जे विलीन होणार आहे ते ते आपण कुणीही करू शकत नाही, बरोबर? ते आपण कुणीही करू शकत नाही, ते आपण करू शकत नाही. तो करता करविता निसर्ग म्हणजेच देव आहे. तर त्याच्या कामामध्ये आपण बिघाड जर घातला तर काय होतं? हाच दुष्परिणाम होतो. जे आपल्याला जे शरीर मिळालेलं आहे त्याची व्यवस्थित व्यवस्था देवाने केलेली आहे. कुठे कान पाहिजे, कुठे नाक पाहिजे, ती व्यवस्था देवाने केलेली आहे. हे व्रतवैकल्य, उपवास हे का करायचे? हे धार्मिक परंपरा किंवा ह्या ज्या विधी, पूजा विधी आहेत त्या का करायच्या? आपण मनाने देव मानलो, निसर्ग सगळीकडे देव आहे. हो आहे, चराचरामध्ये देव आहे, सगळीकडे देव आहे असंही मानतो. परंतु आपल्या स्वतःसाठी एका आपल्याला बंधनात आपण व्यवस्थित बांधले जावेत, आपल्यालाही कुणाचं तरी अंकुश असावं आणि त्या धार्मिकतेतूनच आपण आपल्यासाठी, आपल्या स्वतःच्या प्रकृतीसाठी हे व्रतवैकल्य करायचे आहे. आषाढ सुरू झाला की व्रतवैकल्यांची सुरुवातच होते. आषाढी एकादशीपासून विष्णुदेव निद्रिस्त होतात. चातुर्मास हा पाळला जातो. चातुर्मास का पाळायचा? किंवा आषाढपासून 4 महिने हवामानात बदल होतो, त्याचा शरीरावर परिणाम होऊ नये म्हणूनच हे उपवास, हा चातुर्मास. श्रावण येतो, श्रावणामध्येही पावसाळ्यामुळे जे जीवजंतू निर्माण होतात ते आपल्या पोटात जाऊ नयेत, कृमी तयार होतात, त्याचा त्रास होऊ नये यासाठीही आपण श्रावणामध्ये उपवास करतो. त्यावेळेस काय खातो? तशाच पद्धतीने नवरात्रही आहे. हे व्रतवैकल्य, उपवास का बरं करायचे? घरचे सांगतात म्हणून, सासूबाई सांगतात म्हणून, आजी सांगतात म्हणून किंवा आमच्या घरात चालत आलेलं आहे त्यामुळे आम्ही करतो. हो, उपवास करणं खूपच चांगलं आहे. व्रतवैकल्य यामागेही एक धार्मिक रूढी परंपरा आहे, त्या आपण विसरत चाललो आहोत. आधीच्या पिढींना ज्यांना ज्यांना लक्षात आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवलेत आणि आपण आपल्या नवीन जगामध्ये आहोत, त्यामुळे ते पुढपर्यंत जात नाही आहे. आपण पाहत असाल, पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये सहन करण्याची शक्ती जास्त असते. का? तर स्त्रिया उपवास करतात. उपवास हे लहानपणीपासूनच करतात स्त्रिया. काही कुमारिकामध्ये हरतालिकेच्या वेळेस उपवास करतात, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आदल्या दिवशी उपवास करतात. हे उपवासाची पद्धत लहानपणापासून रुजत येते. उपवास केला तर पार्वतीला शंकर मिळाले, ते भोळा होते. ही वृत्ती आपल्यात लहानपणापासून आधीचे लोक जागवत आले.
हेच संस्कार, हेच रूढी परंपरा आज आपल्या मुलांना, सुनांना सांगत नाहीत, त्यांना उपवास करायला लावत नाही किंवा ज्या लोकांना कर म्हणतो ती नवीन पिढी नाही करत की त्यांच्या श्रद्धा नाही आहेत. श्रद्धा ही फक्त देवासाठी नाही तर स्वतःसाठी निर्माण करा. उपवास ही साधी गोष्ट नाही. पार्वतीने शंकरासाठी उपवास केला. पार्वतीने एका रुचकीचं फूल खाऊन शंकरासाठी उपवास केला. यामागं उपवास करणे म्हणजे सहनशक्ती वाढवणे. उपवास करणे म्हणजे सहनशक्ती वाढवणे. पोटावर जग चालू आहे, पोटावरच आपण चालू आहोत. जर त्या पोटाला आपण कंट्रोल करण्याची ताकद ठेवलो, मन शुद्ध होतं, शरीर शुद्ध होतं आणि आपले विचार शुद्ध होतात. आपल्या संस्कृतीत प्रत्येक व्रताला धार्मिकतेसोबत जोडलेलं आहे. म्हणजे हे व्रत केलं की शंकर पावतो, ते व्रत केलं की गणपती पावतो, एकादशी, शिवरात्री अशा प्रत्येक ह्याला जोडलं जातं. चांगला नवरा मिळावा म्हणून हरतालिकेचं व्रत, जो नवरा मिळालेला आहे तो चांगला राहावा म्हणून सोमवारचं व्रत, चांगली बुद्धी येण्यासाठी गणपतीचं व्रत. अशा प्रकारे उपवासाला व्रतांशी जोड देऊन आपलीच प्रगती आणि आपल्या शरीराची रचना चांगली ठेवण्याचे कार्य हे उपवास करतात, हे धार्मिक सण करतात. तर प्रत्येक धार्मिक सणाला चिडचिड न करता, त्रागा न करता, हसत मुखाने आनंदाने स्वागत करून त्या त्या रूढी परंपरा समजून घेऊन आपण ते व्रत, ते उपवास, ते सण केले पाहिजेत. त्यातूनच आपण आपलं चांगलं आयुष्यही जगू शकतो आणि पुढच्या पिढीलाही आपण चांगले संदेश देऊ शकतो. उपवास आपल्या शरीरातील स्वच्छतेसाठी उपवास जोडला गेलेला आहे. धार्मिकतेतून आपण उपवासाकडे वळतो. पहा, जो देव आवडतो त्या देवाच्या नावाने आपण उपवास करतो. हां, मला ते देव आवडते, ते माझं चांगलं करणार आहे म्हणून आपण आज उपवास करतो. त्या चांगलं करणार आहे म्हणण्याच्या मागे आपण आपल्या शरीराला शुद्ध करतो, आपण आपल्या मनाला शुद्ध करतो, आपण आपल्या मनाला, बुद्धीला सात्विक बनवतो आणि झाली आपलं देव प्रसन्न आपल्याला, बरोबर? कारण शरीराच्या शुद्धीबरोबर मनाची शुद्धी सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि जी शुद्धी होते त्यातून जी सात्विकता तयार होते त्या सात्विकतेचं फळ आपल्याला नक्कीच चांगलं मिळतं. त्रास आहेत, कष्ट आहेत, परंतु ते त्रास आणि कष्ट सोसण्याची ताकद मिळते ते सहनशक्तीतून आणि ही सहनशक्ती मिळते आणि ही सहनशक्ती वाढते ते फक्त उपवासातून. हा उपवास म्हणजे जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा मनाला कंट्रोल करतो आणि हा उपवास आपण आपल्या धार्मिकतेतून करतो. कुठल्याही समाजात कुठला ना कुठला उपवास करतच असतात.